नियमबाह्य वर्तनाच्या तक्रारीवरून पुण्यावरून वाशिमला बदली झालेल्या वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या सखोल चौकशीची मागणी RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे. कुंभार यांनी त्यांच्या IAS पदी नियुक्तीबाबत प्रश्न उपस्थित केलेत. त्यांचं म्हणणं जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी.
कुंभार सर आपल्यासोबत आहेत. सर, काय ठळक आक्षेप आहेत जे अत्यंत गंभीर वाटतात?
ठळक आक्षेप हे आहेत, म्हणजे अनेक आहेत त्याच्यामध्ये, परंतु त्यांनी स्वतःच म्हटलं की मी मानसिकदृष्ट्या आजारी आहे. तर मानसिकदृष्ट्या आजारी व्यक्ती सेवेमध्ये येऊ शकते का? आहे तेही IAS सारख्या, जिथं एक मोठ्या जबाबदारी त्यांच्यावर असतात, मोठे अधिकारी त्यांना असतात, मोठं संरक्षणही असतं, अशा पदावरती येऊ शकतात का? हा एक मुद्दा झाला. त्याशिवाय जे नॉन क्रिमिलेयर OBC घेतलं आहे त्यांनी, म्हणजे त्याच्यात उल्लेख आहे तसा, त्याच्यावरती ते एक आक्षेप आहे. कारण त्यांच्या हे जे नॉन क्रिमिलेयर मिळतं ते 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न ज्यांच्या पालकांचं आहे त्यांना ही सवलत मिळते. परंतु त्यांच्या वडिलांनी जे काय ॲफिडेविट सादर केलं आहे मागच्या लोकसभा इलेक्शनच्या वेळेला, त्याच्यामध्ये त्यांची एकूण संपत्ती 40 कोटी रुपये आणि मागच्या वर्षीचं उत्पन्न 43 लाख रुपये दाखवलं आहे वडिलांचं एकट्याचं. असं असताना त्या नॉन क्रिमिलेयर कशा असू शकतील?
प्रश्न असा आहे की एवढं सगळं जाहीर आहेत ही कागदपत्र, मग हे जिथे पडताळणं अपेक्षित आहे तिथे पडताळलं गेलं नाही, ही तर एक चूक आहेच आहे, पण ह्यांनी खोटी माहिती दिली हीही गंभीर चूक आहे.
ही चूक आहे.
तर कसं यावर कारवाईचं पुढे कसं गणित असतं?
याच्यावर कारवाई खरं तर DOPT आणि GAD Maharashtra शासनाने दोन्ही करू शकतात, त्यांनी ती केली पाहिजे. कारण जी डॉक्युमेंट काढली ती काय मी कुठे RTIमध्ये मिळवलीत किंवा असं काही नाही, शासनाच्या वेबसाईटची डॉक्युमेंट आहे जी मला अवेलेबल आहे ती त्यांना पण अवेलेबल आहेत. मी तक्रार करेनही, पण माझ्या तक्रारीची वाट एवढ्या गंभीर प्रकरणात तरी बघावी का? शासनाला स्वतःलाही जर IASची प्रतिष्ठा सांभाळायची असेल, आपल्या विभागाची प्रतिष्ठा सांभाळायची असेल तर त्यांनी स्वतःहून कारवाई केली पाहिजे. मी कंप्लेंट करतो, त्याच्यावरती काही शंका नाही आहे. मग तुम्हाला पगार कशाचा घ्यायचा आहे तिथे बसून माझ्या तक्रारीची वाट बघत असाल तर?
ते व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजले समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.